मिरची झाड वाळत आहे, करा ही आळवणी. मिरचीच्या खोडकूज किंवा बुडकूज यावर जे प्रभावी उपाय आहे त्या उपायाच्या बाबतीत आपण मिरची पिकावर नेमकं कोणते सोल्युशन्स किंवा प्रभावी उपाय करायचे ह्या बाबतीत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र सखाराम राठोड आणि तुम्ही पाहत आहात आपला हक्काचं यूट्यूब चॅनल Shivam Krushi Tech. कृषी मित्रांनो, सध्या मिरची लागवड केलेल्या अनेक शेतामध्ये एक मोठी समस्या जाणवत आहे, ती म्हणजे मिरचीचे झाड किंवा खोड काळे पडणे आणि झाड अचानक वाढून जाणे. यालाच आपण बुडकूज किंवा Collar Rot म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये यावर आपण रामबाण उपाय पाहणार आहोत. सर्वप्रथम पाहूया समस्येची ओळख. तुम्ही बाजूच्या व्हिडिओमध्ये पाहत असाल की झाडाच्या जमिनीलगतचा जो भाग आहे म्हणजे जो खोड आहे हे तपकिरी किंवा काळा पडतो. यामुळे जमिनीतून मिळणारे जे अन्नद्रव्य आहे हे वरपर्यंत पोहोचत नाही. जे जमिनीतून मिळणारे अन्न तसंच पाणी हे वरपर्यंत पोहोचत नसल्यामुळे झाडं हिरवे असतानाच माने टाकायला लागतात. जास्त पाणी किंवा जमिनीत असणाऱ्या बुरशीमुळे हा प्रकार होतो. आता याच्यावर प्रभावी उपाय कोणते, तर आपण दोन प्रकारचे सोल्युशन सांगणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार सांगणार आहे हे सर्वसाधारण मूळकूज किंवा खोडकूज असेल तर त्यासाठी, आणि जास्त प्रमाणामध्ये झाडं ज्या ठिकाणी मरत आहेत किंवा याचा जास्त प्रादुर्भाव दिसत आहे अशा ठिकाणी मी दुसरा सोल्युशन सांगणार आहे, ते अतिशय प्रभावी राहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि Shivam Krushi Tech यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच कृषीविषयक जेही शेतकरी बांधवाचे समस्या असतील ते मला कमेंट बॉक्सला कमेंट करून तुम्ही विचारू शकता आणि त्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. काल जे दहिफळ खंदारे येथील प्रगतशील शेतकरी तसंच हरिभक्तपरायण गोविंद महाराज यांनी जे प्रश्न विचारलं त्या प्रश्नाच्या आधारित आपण हा व्हिडिओ बनवून त्याला काय सोल्युशन करायचं या बाबतीत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत. तर पाहूया पहिला सोल्युशन म्हणजेच जे पहिला उपाय करायचं ते कोणतं करायचं ते पाहूया. यावर उपाय म्हणून आपल्याला फवारणीपेक्षा आळवणी म्हणजेच ड्रिंचिंग करणे हे प्रभावी ठरू शकते. पंपाचे नोझल काढून झाडाच्या बुडाशी पन्नास ते शंभर मिली द्रावण ओतायचे आहे. यासाठी मी तुम्हाला दोन उत्तम पर्याय सुचवत आहे. त्यापैकी पर्याय नंबर एक म्हणजेच सुरुवातीच्या काळामध्ये पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ग्रॅम ब्लू कॉपर आणि त्यासोबतच तीस मिली हॅलिडामायसिन, उदाहरण पाहायचं असेल तर सिथमार आणि हॅलिडा हे एकत्र करून आळवणी करायची आहे. ब्लू कॉपरमध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हे घटक आहे आणि सिथमार किंवा हॅलिडा याच्यामध्ये हॅलिडामायसिन हे कंटेन्स आहे. तर तुम्ही सुरुवातीच्या स्टेजला ह्या बुरशीनाशकाचा वापर करून प्रति पंधरा लिटर पंपाला चाळीस मिली ब्लू कॉपर आणि तीस मिली हॅलिडामायसिन याचा वापर करून तुम्ही ही बुरशी किंवा जे खोडकूज आहे हे तुम्ही नियंत्रणात आणू शकता. दुसरा जे पर्याय आहे हे अत्यंत प्रभावी आणि जर झाडं जास्त प्रमाणात वाळत असतील तर कॉक्सी पंचावन्न जे की कृषी रसायन कंपनीचं आहे किंवा त्याला पर्याय म्हणून आपण कस्टोडिया तसंच आमिस्टार टॉप ह्या तिन्हीपैकी कोणतेही एक बुरशीनाशकाचा वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप पाणी याचे चार्जिंगचं पंप आहे याचं नोजल काढून तुम्ही पन्नास ते शंभर मिली प्रति झाड याप्रमाणे तुम्ही ड्रिंचिंग करू शकता किंवा आळवणी करू शकता. तर कृषी मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांचं असे रिपोर्ट्स आलेले आहे की कॉपर ऑक्सिक्लोराईडपेक्षाही जे कॉक्सी पंचावन्न आहे ज्याच्यामध्ये ब्लू कॉपर प्लस मेटालॉक्झी असे कंटेंट्स असणारे कॉक्सी पंचावन्न याचे रिपोर्ट अत्यंत सुंदर आणि जबरदस्त आलेले आहे. त्यासाठी तुम्ही कॉक्सी पंचावन्न याचा नक्कीच वापर करा. आता हे सगळं द्रावण किंवा बुरशीनाशके वापरताना त्याच्यात कोणती काळजी घ्यायची तर ते पाहूया. नंबर एक, वाळलेली झाडे शेतातून उपटून बाहेर फेकून द्या. शेतात जास्त पाणी साचू देऊ नका, वापसा स्थितीमध्ये ठेवा. आणि नंबर तीन, झाडाच्या बुडाला लगेच माती लावू नका. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. जर तुमच्या मिरची पिकात ही समस्या असेल तर आजच यापैकी एका औषधाची किंवा बुरशीनाशकाची आळवणी करा आणि हे सगळे औषधी तसंच बुरशीनाशके ब्रँडेड कंपनीचे आणि रास्त किमतीमध्ये मिळवण्यासाठी Shivam Krushi Tech, Mantha Lonar road, Dhoksal येथे नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना सुद्धा ही माहिती सेंड करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.